नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, तुम्हाला जर कॉम्प्युटरवर मराठी typing करताना काही अडचणी, प्रॉब्लेम येत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये कॉम्प्युटरवर मराठी typing एकदम सोप्या पद्धतीने, म्हणजेच तुम्हाला मराठी टायपिंगविषयी कोणताही कोर्स करण्याची गरज नाही आणि पैसेसुद्धा खर्च करण्याची गरज नाही. तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने marathi typing करू शकता. आता यासाठी काय करावे लागणार ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि तसेच तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या. आता पहा तुम्हाला काय करायचे आहे. तुम्ही येथे पाहू शकता, येथे पहा, हेच ते सॉफ्टवेअर आहे ज्याच्या मदतीने तुम्ही marathi typing एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. आता हे सॉफ्टवेअर कुठून आणि कसे डाउनलोड करायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यापूर्वी या सॉफ्टवेअरला इन्स्टॉल कसे करायचे हे पाहूया. आता पहा, यावरती राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर यावरती क्लिक करा. आता येथे तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये टिकमार्क करायची आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायची आहे. त्यानंतर I accept या बॉक्सवरती टिकमार्क करायची आहे. त्यानंतर इन्स्टॉलवरती क्लिक करा. त्यानंतर क्लोज करा. आता हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेले आहे. आता पहा काय करायचे आहे. कॉम्प्युटर स्क्रीनच्या उजव्या बाजूला खालच्या कोपऱ्यात जेथे टाईम आणि डेट दाखवली जाते तेथे इंग्लिश म्हणून तुम्हाला दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. आता पहा, येथे म आणि त्याच्यासमोर मराठी म्हणून दिसत आहे, यावरती क्लिक करा. आता पहा, तुम्ही पाहू शकता येथे पहिले इंग्लिश दिसत होते, आता म आलेला आहे. म्हणजे आता तुम्ही marathi typing करू शकता. त्यासाठी तुम्हाला नोटपॅड ओपन करायचे आहे. आता पहा, येथे तुम्हाला marathi typing करण्यासाठी जसे तुम्ही मोबाईलवरती चॅटिंग करता तसेच येथे typing करायची आहे. एकदम सोपे आहे. पहा, मी तुम्हाला टाईप करून दाखवतो. आता तुम्ही म्हणाल, सर येथे तर इंग्लिश दाखवत आहे, तर काळजी करू नका. कीबोर्डवरील स्पेस बटन दाबा. पहा, स्पेस बटन दाबल्याबरोबर येथे मराठीमध्ये टाईप झाले आहे. आहे ना सोपी पद्धत? लहान मुलं सुद्धा येथे मराठीमध्ये typing करू शकतात. तसेच येथे तुम्हाला खाली सजेशन सुद्धा मिळते, यापैकी सुद्धा तुम्ही शब्द निवडू शकता.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा की हे सॉफ्टवेअर कुठून आणि कसे डाउनलोड करायचे. तर पहा, हे सॉफ्टवेअर तुम्हाला डाउनलोड करण्याची गरज नाही. हे सॉफ्टवेअर मी तुम्हाला देणार आहे आणि तेही फ्रीमध्ये. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे आणि व्हॉट्सअपसुद्धा आहे, त्यावरती तुम्हाला सॉफ्टवेअर मिळून जाईल. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.